खूप मनापासून सर्व मित्रमैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या Kishakaka's Kitchen मध्ये. मित्रांनो, अनेक वेळेला असं होतं की आपल्याला एखादा पदार्थ झटकन करायचा असतो, पण भाजी जर संपलेली असेल तर काय करणार? अशा वेळी आपल्या मदतीला धावून येतात ते म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपण जे बेगमीचे पदार्थ केलेले असतात किंवा साठवणुकीचे पदार्थ केलेले असतात, त्यामधला एक घटक म्हणजे सांडगा. सांडगा हा पदार्थ जो आहे तो एवढा वर्सटाईल आहे की त्याच्यामध्ये तुम्ही काही घालून त्याची रस्साभाजी करू शकता, त्याच्यामध्ये इतर कुठल्या पदार्थाचं कॉम्बिनेशन किंवा इतर कुठल्या भाजीचं कॉम्बिनेशन ते करून त्याची भाजी करू शकता. आज आपण करणार आहोत झटकन होणारा डाळ सांडगा. आमच्या इथं वारंवार केला जाणारा पदार्थ म्हणजे डाळ सांडगा. अतिशय रुचकर, झणझणीत आणि झटकन होणारा पदार्थ. करायला किती वेळ लागतो? 5 किंवा 10 मिनिटं जास्तीत जास्त. आणि चवीला मात्र एवढा रुचकर असतो की तुम्ही खाल्ल्यानंतर प्रत्येक वेळी त्याच पद्धतीनं डाळ सांडगा कराल. चला तर मग करूया ही डाळ सांडग्याची अतिशय चविष्ट अशी झणझणीत रेसिपी. हा डाळ सांडगा करण्यासाठी लागणारं साहित्य आपलं किती कमी आहे बघा. आपण इथं सांडगा घेतलेला आहे, 1 कप सांडगा घेतलेला आहे. त्याच्यासाठी आपण 1/4 कप तूर डाळ घेतलेली आहे भिजवून. त्याच्याबरोबरीनं आपण 1 कांदा घेणार आहोत. त्याच्याशिवाय आपल्याला मसाल्यांमध्ये कोल्हापुरी चटणी किंवा आपण झणझणीत करणार आहे त्यामुळे आपल्याला 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतलाय कोल्हापुरी. त्याच्यानंतर मोहरी घेतलेली आहे 1 चमचा. त्याच्यानंतर हिंग घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, साधारण 1/4 चमचा आपल्याला हळद लागेल, थोडासा चिमूटभर हिंग लागेल, मीठ लागेल चवीनुसार आणि तेल आपण घेणार आहोत याची फोडणी करण्यासाठी किंवा डाळ कांदा करण्यासाठी. एवढ्या साहित्याचा वापर करून आपण आपला हा झणझणीत डाळ सांडग्याचा बेत करणार आहोत. आता आपण हा डाळ सांडगा तयार करायला सुरुवात करू. त्यासाठी पहिल्यांदा आपण इंडक्शन लावून घ्यायचं आहे आणि इंडक्शन मध्ये अगदी ह्याच्यामध्ये फक्त एक 2 चमचे आपण तेल घेणार आहोत. कमीत कमी तेलाचा वापर करायचा आहे. आणि तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये आपण घेतलेली जी सांडगे आहे ते भाजून घ्यायचे आहेत. तेल गरम झालेलं आहे, पण आता याच्यामध्ये सांडगे घालून घेऊ आणि हे सांडगे आपल्याला तांबूस रंगावर चांगले भाजून घ्यावे लागतात. हा आता आपला सांडगा जो आहे तो भाजून झालेला आहे, तांबूस रंगापर्यंत आपला भाजून झालेला आहे. तो आपण आता काढून घेणार आहोत. यासारख्या प्लेटमध्ये हा सांडगा काढून घ्यायचा आहे आणि आपण हा थंड करून बत्त्यामध्ये किंवा खलबत्त्यामध्ये घालून हा बारीक करून घेणार आहोत. मिक्सरमधून बारीक केला तरी चालेल, तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर मिक्सरमधून थोडासा चर्न करून घेतला तरी चालेल. आता आपले हे सांडगे जे भाजलेले आहेत ते आपण यासारख्या खलबत्त्यामध्ये घालून घेणार आहोत आणि हे आपल्याला असे मोठे मोठे बारीक कुटून घ्यायचे आहेत. जास्त बारीक करायची गरज नाही, असे थोडेसे फक्त ते दुखवून घ्यायचे आहेत बारीक बारीक. साधारण या आकारामध्ये अगदी बारीक करायचे नाही आहेत, सांडगे दिसले पाहिजेत आपल्याला, भाजीमध्ये सांडगे दिसले पाहिजेत, त्यामुळे थोडेसे दुखवून घ्यायचे आहेत, थोडेसे बारीक करून घ्यायचे आहेत. आणि आता आपण याचा वापर सांडगे करण्यासाठी करणार आहोत. आता आपण सांडगा तयार करायला सुरुवात करू. हा डाळ सांडगा करण्यासाठी आपण हा सांडगा कुटून घेतलेला आहे. आता भांड्यामध्ये थोडंसं तेल घेऊया. तेल अतिशय कमी घ्यायचं, साधारण एक 2 चमचे तेल घ्या. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊ आणि मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण हिंग घालून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण कांदा घालून घेणार आहोत. आणि कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. हा आपला कांदा आता थोडा परतून झालेला आहे, मऊ झालेला आहे, ट्रान्सपरंट झालेला आहे. अथवा याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा आपण याच्यामध्ये हळद घालायची आहे. त्याच्यानंतर कोल्हापुरी कांदा लसूण मसाला किंवा तिखट घालून घेणार आहोत आणि हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परतून याच्यामध्ये आपण हा सगळा सांडगा घालून घेणार आहोत. मसाल्याबरोबर व्यवस्थित सगळा सांडगा मिसळून घ्यायचा आहे आणि आपण ही जी डाळ घेतली होती ही डाळ पण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. डाळ सांडगा हा प्रकार झटपट होणारा प्रकार आहे, चवीला मात्र मस्त लागतं. अनेकांना या डाळ सांडग्याचं कॉम्बिनेशन अनेक पदार्थांबरोबर करायला आवडतं, म्हणजे भात, डाळ सांडगा आणि दूध जर तुमच्याकडे असेल तर ते कॉम्बिनेशन मस्त लागतं. आता हा आपलं जरासं सांडगा परतून झालेला आहे डाळीबरोबर. ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी घेणार आहोत घालून, गरजेनुसार. पाणी जास्त घालायची गरज नसते. आता ह्या पाण्याबरोबर या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता आपण याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण हे झाकून थोडा वेळ शिजवून घेणार आहोत. आता हा आपला सांडगा थोडा शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडी आमसुलं घालून घेणार आहोत. आमसुलं घालायचं कारण एवढंच की तुरडाळ जी असते तिच्यामुळे थोडं पित्त होण्याची शक्यता असते, आमसुलामुळे पित्त थोडं कमी होतं, त्यामुळं त्याच्यामध्ये आपण थोडी आमसुलं घातलेली आहेत. आणि हे आपण झाकून आता पूर्ण सांडगा शिजेपर्यंत ठेवू. आता 5 मिनिटं झालेली आहेत. आपण आपला हा सांडगा शिजलाय का बघून घेऊ.
हा सांडगा शिजलाय का बघून घ्या. शिजलेला आहे. आता आपण बंद करून टाकू आणि हा आपला सांडगा खायला तयार. याच्यासाठी आपण शेवटची एक गोष्ट महत्वाची म्हणजे कोथिंबीर घालून हा सांडगा सजवून घेणार आहोत आणि ही आपली डिश तयार झालेली आहे. अगदी कमीत कमी वेळात होणारी ही डिश आहे. अगदी कमीत कमी वेळेत होणारा हा पदार्थ आहे. चवीला अतिशय उत्कृष्ट लागणारा, कमीत कमी वेळामध्ये कमीत कमी साहित्यामध्ये केला जाणारा पदार्थ. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडला तर या रेसिपीला आपला एक लाईक द्यायचा आहे. आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे आणि आमच्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.